वाचायचं आहे आणि सांगायचं. चला फास्ट. हम्म.
सर फोर्टी थ्री क्वेश्चन आहे. पाच five lakh eighty four thousand three hundred fifty six या संख्येतील पाचच्या स्थान स्थान मूल्यांची बेरीज किती आहे? म्हणजे आपल्याला विचारले पाच या स्थानांची बेरीज किती आहे, तर आपल्याला त्या संख्येत पाच कुठे कुठे बघायला लागेल.
हम्म.
तर एक पाच पाच लाखावर आहे, म्हणजे एक पाच पाचच्या समोर तेवढे त्या अंक आहे तेवढे शून्य द्यायला लागतील, म्हणजे तो पाच लाख होईल.
ओके ओके ओके, पाच लिहायचं आणि हे झाले बाकीचे झिरो द्यायचे, हे स्थानावरचे बाकीचे झिरो द्यायचे, बरोबर. चला एक दोन तीन चार पाच शून्य लावायचं. ओके ठीक आहे, पाच लाख. दुसरा पाच कुठे इथं आहे याच्या खाली.
आणि दुस दुसरा पाच इथे म्हणजे इथं पन्नास.
ओके इथं पन्नास. मग याची काय विचारले आपल्याला?
मग त्यांची बेरीज
बेरीज विचार. ओके व्हेरी गुड. चला बेरीज करूया.
त्यांची बेरीज मग पाच lakh पन्नास.
Zero five zero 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 five five lakh fifty.
Row five.
Okay fifty five lakh fifty कुठे आहे? ऑप्शन क्रमांक डी, बरोबर का रे? ऑप्शन क्रमांक डी.
हा.
ओके एकदम सोपं आहे क्वेश्चन पण. ओके ठीक आहे. पुढचा क्वेश्चन कोणाला दिलता बोला.